नमस्कार, आज आपण जो व्हिडिओ घेणार आहे ते फक्त पुण्यातील मुलींसाठी आहे. ज्यांना पुण्यातीलच मुलगा पाहिजे तर आपल्याकडे एक पुण्यातील इंजिनीयर मुलगा आलेला आहे, ते त्यांच्याबद्दल माहिती देतील. सांगा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव मयूर गावडे आहे. मी पुण्यातीलच थेऊर, अ, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथील राहणार आहे. माझी स्वतःची प्रॉपर मी पुण्यातच आहे.
हम्म.
माझं शिक्षण बीई कम्प्युटर इंजिनिअरिंग झालेलं आहे. दोन हजार अठरा साली मी पासआउट झालेलो आहे आणि मला पूर्ण सात वर्षाचा एक्सपिरियन्स आहे I T फील्डमध्ये. मला एक तीस लाखांचं पॅकेज आहे आय टीमध्ये आणि मी आय टीमध्ये किंवा सेम फील्डमध्ये उच्च शिक्षित अशी जॉब करणारी मुलगी पाहत आहे, जी की पुण्याच्या परिसरात असावी मोस्टली.
हम्म.
कारण का हो हो बरोबर.
पुणे जिल्ह्यातीलच पाहिजे समजा. आणि
माझे माझा छोटा भाऊ आहे, मला एक छोटा भाऊ आहे आणि मी आहे मोठा. तर छोटा भाऊ पण जॉब करतो, मी पण जॉब करतो. माझे वडील पण महावितरणमध्ये जॉबला आहेत लोणीकंद येथे आणि आई शेती करते.
म्हणजे शेती पण आहे, स्वतःचं घर आहे, चांगल्या प्रकारे जॉब आहे.
घर आहे, जॉब.
तर तुम्हाला जॉब करणारी मुलगी अपेक्षित आहे.
हो.
तुमची ही जी माहिती आहे यूट्यूब चॅनल, इन्स्टा, फेसबुकला टाकली तर चालेल ना?
हो, चालेल, नाही अडचण.
काय अडचण नाही, कारण तुमचा काही चेहरा दिसणार नाही. ज्यांना तुमची माहिती योग्य वाटली ते माझ्याशी संपर्क करतील.
हम्म.
त्यावेळेस तुमचा फोटो, बायोडाटा मी त्यांना देऊ आणि त्यांना जर योग्य वाटला ते डायरेक्ट तुमच्याशी संपर्क करतील. तर ही माहिती ज्यांना यांची योग्य वाटली त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. तसे इथं आमची मनीषा मॅडम असते, इथं त्यांचा नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी. तसेच अश्विनी सोनोने केशवनगरला मोठी मुलगी आहे, तिचा नंबर आहे ब्याण्णव सत्तर वीस वीस पंचवीस. कुणाशी जरी संपर्क केला तरी चालेल. बाकी सविस्तर माहिती यांची तुम्हाला व्हॉट्सअपवर फोटो, बायोडाटा आणि इतर सविस्तर माहिती मिळून जाईल. धन्यवाद.